नमस्कार, मी Subodh kamble, यूट्यूबमध्ये सर्वांचं स्वागत. आता आपण आहोत पनवेल रेल्वे स्टेशनला. तुम्ही माझ्या मागे बघताय, हे बघा, इथे पनवेल कर्जत लाईनचं काम चालू आहे. इथे पनवेल कर्जत लाईनचं काम चालू आहे. तर ह्याला बनायला वेळ लागेल. हे आहे पनवेल रेल्वे स्टेशन आणि ह्याच्या पुढचं रेल्वे स्टेशन आहे चिखले. तर आता आपण पुढच्या स्टेशनला म्हणजे चिखले स्टेशनला आपण जाणार आहोत. चला तर माझ्यासोबत. आता आपण आलो आहोत चिखले रेल्वे स्टेशनला. हे तुम्ही वरती पाहताय, हे आहे चिखले रेल्वे स्टेशन. तर आपण आता रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये जाऊया. चला, हे बघा, हा नवीन ब्रिज बांधलेला आहे रेल्वे स्टेशनसाठी.
Your destination is on the right.
आता आपण आलेलो आहोत चिखले रेल्वे स्टेशनला. हे आहे चिखले रेल्वे स्टेशन, अजूनही बनतं आहे. तर पनवेल ते कर्जत आहे एकोणतीस किलोमीटरची रेल्वे लाईन आहे ही. हे बघा, इथे हे काम चालू आहे अजून. हे आहे चिखले रेल्वे स्टेशन. हे आहे चिखले रेल्वे स्टेशन. तर आता आपण जाणार आहोत याच्या पुढच्या स्टेशनला. याचं पुढचं स्टेशन आहे मोहोपे. तर आता आपण भेटूया मोहोपे रेल्वे स्टेशनला. आता आपण आलेलो आहोत मोहोपे रेल्वे स्टेशनचं काम चाललेलं आहे जोरात इथे. हे बघा, ह्या साईडला देखील पाहत असाल तुम्ही.
Take the next left.
हे बघा, हे आहे मोहोपे रेल्वे स्टेशन. तर आपण याच्या आतपर्यंत जाऊया आणि संपूर्ण डिटेल आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर कुठेही जाऊ नका, पाहत राहा Subodh kamble यूट्यूब चॅनल. हे बघा, तर इथं आपण आता आलोच आहोत. तर हे पहा तुम्ही, सुमन व्यसन मुक्ती केंद्र आहे, मानसिक आजार उपचार केंद्र आहे. आता आपण आलो आहोत मोहोपे रेल्वे स्टेशन. हे आहे मोहोपे रेल्वे स्टेशन, पण ते अजून काम देखील चालू आहे. हे आहे मोहोपे रेल्वे स्टेशन. panvel karjat लाईनचं हे मोहोपे रेल्वे स्टेशन आहे. panvel karjat सबर्बन रेल्वे कॉरिडॉरवर काम चांगल्या गतीने सुरू असून सद्यस्थिती दोन हजार पंचवीस जूनपर्यंत हे काम चालू आहे. या एकोणतीस किलोमीटर लांबीच्या प्रकल्पात सत्तर टक्के सिव्हिल वर्क पूर्ण झाल्याचे एम आर व्ही सी म्हणते. तर ह्यात तीन टनेलचे उत्खनन झाले आहे. त्यात एकटं वावरले हे दोन अंश सहा किलोमीटर लांब इतकं टनेल आहे आणि ह्यात सत्तेचाळीस पुलापैकी पस्तीस कार्यान्वित आहेत आणि त्यात आर ओ बी आणि आर यू बीचे कामे प्रगतीपथावर आहेत. ह्या लाईनमध्ये पनवेल, चिखले, मोहोपे, चौक व कर्जत यांच्याबरोबर सर्व स्टेशन आणि प्लॅटफॉर्मचे काम बांधकाम प्रगतीत आहेत. तर कधी सुरू होणार आहे? पूर्ण होण्याची अपेक्षित तारीख आहे डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत.
M U T P तीन अंतर्गत केंद्रीय रेल्वेने या नवीन कॉरिडॉरसाठी तात्पुरती टाइम टेबलही आखली असून तीन एम ई रेक्स राखीव आहेत. तर ह्या लाईनचे महत्त्व आणि फायदे काय असेल तर पनवेल ते कर्जत प्रवाशांचा वेळ अंदाजे तीस पस्तीस मिनिटांनी कमी होणार आहे. हा मार्ग मुंबई कर्जतमध्ये एक अल्टरनेट सबर्बन रूट देईल, त्यानं कोंडी कमी होईल. मुख्यतः वसई पनवेल हब आणि भविष्यातील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासह इतर विकासांसाठी पायाभूत सुविधा वाढवेल. एकूण काम सत्तर टक्के पूर्ण झालेलं आहे. टनेलचं उत्खनन देखील पूर्ण झालेलं आहे. पूल, रोड, ओव्हरब्रिज, अंडरब्रिज बहुतेक पूर्ण झालेले आहेत आणि प्रगतीपथावर आहेत. ट्रेक लेआउट, ट्रॅक लेइंग सुरू आहे. ऑपरेशनची अपेक्षित वेळ डिसेंबर दोन हजार पंचवीस असेल. तर पुढील टप्पे असणार आहेत सध्याच्या कामानंतर सार्वजनिक रेल्वे सेवा सुरू करण्यासाठी ट्रायल रन, सिस्टीम टेस्टिंग आणि टाइम टेबल फायनल करणे उरलेले आहे. चालू वर्ष अखेर रेल्वे प्रवाशांसाठी हा मार्ग उपलब्ध होण्याची शक्यता आहे. हे पहा, तुम्ही पाहत आहेत इथे ह्या दोन लाईनचं काम चालू आहे. एक एक ऑलरेडी आहे आणि दुसऱ्या लाईनचं काम चालू आहे इथे. हा जातो चौक कर्जतला ही लाईन चालली आहे पुढे. ह्याच्या त्या साईडला आहे मोहोपे रेल्वे स्टेशन. तर आता आपण जाणार आहोत मोहोपे रेल्वे स्टेशनला. पहा किती निसर्ग सुंदर आहे. तर ह्या निसर्गाला आपल्याला जपायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला शेती करावं लागेल, झाडे लावावं लागतील आणि शेती करावी लागणार आहे. मुंबईच्या ठिकाणी गर्दी करू नका, तर आपापल्या गावाला जाऊन शेती करा. शेती करून उत्पन्न वाढवा आणि गावाला स्थायिक व्हा. मुंबईच्या ठिकाणी राहू नका जास्त, मुंबईला खूप गर्दी आहे, काही दिवसांनी त्याचा स्फोट होणार आहे. पावनजे क्रॉसिंग आहे इथे, हा नॅशनल हायवे आहे इथे, इथे तुम्हाला क्रॉस करायचा आहे. हे पहा, ह्या साईडला स्टॉल्स वगैरे आहेत. तर आता आपण पुन्हा रिटर्न पनवेल पनवेलला चाललो आहोत आपण आता. तर आपण पनवेलला रिटर्न चाललो आहे. पनवेल बायपास दोन किलोमीटर पुढे आहे, पण पुढे शेडुंग टोल नाका येईल. तर हा आहे शेडुंग टोल नाका आपण क्रॉस केलेला आहे. इथे ही आर टी ओ आहे. पनवेल वळण रस्ता टोल नाका हा होता. तर आपण क्रॉस केलेला आहे शेडुंग. इथून पनवेल आहे सात kilometre, J N P T एकतीस, मुंबई अठ्ठावन्न. इंडिया बुल्स आहे, इंडिया बुल्सची बिल्डिंग्स आहेत या. त्याच्या पुढे एक एक प्रोजेक्ट चालू आहे हा वाला. पाहता पाहता तुम्ही हा हायवे पाहू शकता. हा आहे पुणा एक्सप्रेस हायवे.
आता आपण आहोत पळस्पे फाट्याला. हा पळस्पे फाट्याचा सीन आहे. इथे ब्रिज चालू होतो उरणला जायला, जे एन पी टी रस्त्याला जायला. हा हा एक डीमार्ट आहे पनवेलला पळस्पेच्या इथे. पुढे पाहू शकता खूप मोठे प्रोजेक्ट आहेत. हा इथे एक आहे. आपण आता आहोत पळस्पेच्या इथे. हे बघा, खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत इथे. हे बघा, या इथे हा एक मोठे प्रोजेक्ट आहेत मोठमोठे. हे डोंगर आहेत, जपून ठेवा, याला वापरा, जंगल म्हणून वापरा यांना, ह्या डोंगरांना. हे बघा, हे समोर दिसतंय बघा, किती सुंदर बनवलंय आता. Navi Mumbai international airport समोर फाय एक्स झूम झालेला आहे कॅमेरा. हा नॅशनल हायवे आहे, तर मी गाडी थांबवू शकत नाही, त्यामुळे मी गाडीमधूनच हे व्हिडिओ शूटिंग करतो आहे. कुणीही थांबू नका ह्या रस्त्याला, नॅशनल हायवे हा, कृपया करून कुणी थांबू नका, सरळ निघत जावा, फक्त पहा आणि निघत जा. ही पाहता तुम्ही नदी, तर नदीला व्यवस्थित काम झालेलं आहे. हा तुम्ही पुढे पाहताय ब्रिज झालेला आहे, समोर पाहताय तुम्ही. हे आहे खांडेश्वर रेल्वे स्टेशन पुढे तिथे, आणि हा आहे रिंग रोड बनतो आहे. हे समोर तुम्ही पाहताय, रस्त्याच्या कडेला बिलकुल थांबू नका. हे कामोठे हाय मध्ये एंट्री करताना ही नर्सरी लागते. इथे हे शोभेचे झाडं लावलेले आहेत.
लगा उसमें चल. अभी नहीं बजे तू कहाँ से ले जाएगा?
हे पहा, तुम्ही पाहताय, हे नर्सरी आहे छोटी. कामोठेमध्ये तुम्ही एंट्री घ्याल तेव्हा.